महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदावरून जे काही आता नाट्य सुरू आहे ते आता समाप्तीकडे चाललं आहे आणि कुठेतरी याची एंडिंग होती. पण या एंडिंग होण्यापाठीमागेही वेगवेगळी गणितं मानली जात आहेत. अर्थात आता जी काही शपथविधीची तयारी सुरू झाली आहे, स्टेज उभारणीचंही काम कुठे ना कुठे सुरू झालं आहे. आझाद मैदानावर सगळ्या काही ज्या काही गोष्टी दिसत आहेत त्याच्यावरून कुठे ना कुठे शिंदे गटात थोडासा नाराजीचा सूर पाहायला मिळतो. याच्या पाठीमागची कारणं वेगवेगळी आहेत, त्याच्यावर चर्चा करूच. पण सध्या सगळ्यात महत्त्वाचा विषय पुढे येतोय तो म्हणजे फडणवीसांचा पत्ता कट होतोय का, ही सगळ्यात महत्त्वाची सध्याला चर्चेत असलेली गोष्ट आहे. नेमकं आता फडणवीस यांचा पत्ता कट होण्यापाठीमागची गणितं काय आणि मुख्य म्हणजे नेमकं त्यांना मुख्यमंत्री म्हणून पुढे येण्यासाठी नेमका विरोध कोणाचा, कशासाठी विरोध आहे आणि त्या विरोधापाठीमागचं राजकारण काय, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या महाराष्ट्र भूमीला Subscribe केलं नसेल तर आत्ताच Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा. आता जेव्हा आपण या विषयाचा अभ्यास करतो किंवा विषयाकडे एक आढावा घेतो, त्या विषयामध्ये आपल्याला काही गोष्टी तपासून पाहाव्या लागतात. त्यामधल्या महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यामधलं पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे येतं जातीय समीकरण. आता जातीय समीकरणं जर आपल्याला लक्षात घ्यायची असतील तर एक गोष्ट आपण लक्षात घेऊ शकतो की सध्या जे मुख्यमंत्री आहेत, काळजीवाहू मुख्यमंत्री किंवा गेल्या 2.5 वर्षांपासून जे काही मुख्यमंत्री पदावर विराजमान होते एकनाथ शिंदे, हा मराठा चेहरा होता. आता मराठा चेहरा मुख्यमंत्री पदाहून गेल्यानंतर जो काही नवा चेहरा येणार आहे आणि सध्या महाराष्ट्रातल्या एकंदरीत सामाजिक स्थितीचा जर आढावा घेतला तर मराठा आरक्षण असेल, OBC आरक्षण असेल, एक वाद याच्यामध्ये चालू आहे, शीतयुद्ध चालू आहे, प्रकरण चिघळलेलं आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, या दोन्ही समाजांनी महत्त्वाची भूमिका निभावली होती. त्याच्यामुळे जर कुठे ना कुठे जर जातीय समीकरणाचा विचार केला तर मुख्यमंत्री पदासाठी अर्थात OBCला फडणवीस मान्य आहे अशी एक चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. पण दुसरीकडे जर आपण विचार केला तर मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्याला हटवून ब्राह्मण समाजाचा मुख्यमंत्री बनवणं हे कुठे ना कुठे महाविकास आघाडी म्हणा किंवा जो काही एक नरेटिव्ह सेट केला जाईल विरोधी पक्षांकडून किंवा इतरांकडून, तो भारतीय जनता पक्षासाठी मोठा घातक ठरणार आहे. कारण अगोदरच फडणवीस आणि मराठा समाज यांचं जे काही एक शीतयुद्ध म्हणा, द्वंद्व म्हणा, याच्यामध्ये फडणवीसांवर नेहमीच आरोप झालेत की मराठा समाजाबद्दल त्यांची जी काही काम करण्याची पद्धत आहे किंवा त्यांचा जो काही दृष्टिकोन आहे तो संशयास्पद आहे. आता अशा परिस्थितीत जर हे सगळं प्रकरण चिघळत असताना मनोज जरांगे पाटील आता पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात करणार आहे. आता या सगळ्यामध्ये जेव्हा मुख्यमंत्री पदावर पुन्हा एकदा फडणवीस येतील, अर्थात ब्राह्मण समाजाचं नेतृत्व पुढे येईल, तेव्हा मराठा समाजाला पुन्हा दुसरं नरेटिव्ह सेट करण्यासाठी आघाडीला सोपं जाईल, पण भारतीय जनता पक्षाला ते सगळ्यात मोठं डॅमेज ठरू शकतं. ही एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे अगोदरच उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे जे काही नाराज असल्याचं पाहायला मिळतंय, पुन्हा एकदा त्यांच्या रूपानं जर उपमुख्यमंत्री ते झाले तर अर्थात अजितदादा आणि एकनाथ शिंदे दोन्हीही मराठा समाजाचं समीकरण बांधलं जाऊ शकतं, पण याच्यात ओबीसी समाजाचं समीकरण थोडंसं बिघडू शकतं. याच्यामुळे अर्थातच जे काही पक्षश्रेष्ठी आहे भारतीय जनता पक्षाचे, त्याच्यामध्ये ह्या तिन्ही गोष्टीचा म्हणजे मराठा असेल, त्याच्यानंतर ओबीसी असेल, ह्या दोघांना एकत्र बांधण्यासंदर्भात आणि एक दुसरा चेहरा देण्यासंदर्भात वेगळी भूमिका घेतली जाते असं दिसतंय. आता वेगळा चेहरा कशासाठी हा एक प्रश्न उपस्थित होतो. वेगळा चेहरा यासाठी याच्या पाठीमागे दुसरं एक अत्यंत महत्त्वाचं आपल्याला कारण पाहता येऊ शकतं की 2029मध्ये समीकरणं, लोकसभेची समीकरणं बदलू शकतात आणि ज्या पद्धतीनं devendra fadnavis यांचं राजकारण आपण गेल्या अनेक दिवसांपासून पाहतो किंवा ज्या पद्धतीनं त्यांचं राजकारणात वर्चस्व वाढत चाललंय ते पाहता जे काही केंद्रातले पक्षश्रेष्ठी आहेत किंवा दिग्गज नेते आहेत त्यांना कुठे ना कुठे प्रतिस्पर्धी तयार होऊ शकतात आणि 2029ला वेगळं गणित पुढे येऊ शकतं. ते गणित पुढे येऊ नये किंवा devendra fadnavis हे पुढे चालून 2029 किंवा आगामी काळात त्यांना प्रतिस्पर्धी होऊन उभे राहू नये म्हणून त्यांना आत्ताच कुठे ना कुठे थांबवणं गरजेचं आहे, हाही विचार दिल्लीमध्ये होतोय अशी चर्चा आहे. आता जर आपण पाहिलं जातीय समीकरण असेल, धार्मिक समीकरण असेल किंवा मग येणाऱ्या 5 वर्षाचा जर आपण पुढचा विचार केला, पुढची गणितं जर तपासली तर आताच्या सध्याच्या स्थितीला तरी devendra fadnavis हे भारतीय जनता पक्षाला डॅमेज करू शकतील जर मुख्यमंत्री म्हणून पुढे आले तर. अर्थात हे समीकरण दिसतंय, याच्या पाठीमागे बरेच खाच खळगे असणारे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आता मुख्यमंत्री म्हणून पुढे नेमकं येणार कोण? आता अर्थात रवींद्र चव्हाण असतील, मुरलीधर मोहोळ असतील, वेगवेगळे नावं आपण चर्चेत पाहिले. याच्या पाठीमागे पुन्हा एकदा आपण जर विचार केला किंवा आताचं जर स्थिती आपण तपासली तर आता अशीही चर्चा चालू आहे की कोणत्याही समाजातला मुख्यमंत्री देण्यापेक्षा एक महिला मुख्यमंत्री जर भारतीय जनता पक्षाने दिली, म्हणजे लाडकी बहीण जो एक प्रचाराचा महत्त्वाचा मुद्दा होता आणि लाडक्या बहीण या संकल्पनेमुळेच लाडक्या बहीणच खरं तर महायुतीला तारलंय असं दिसतंय. त्याच्यामुळे महायुती कुठे ना कुठे म्हणजे भारतीय जनता पक्ष कुठे ना कुठे एक महिला चेहरा मुख्यमंत्री म्हणून पुढे आणतील अशी चर्चा आहे. याच्यात वेगवेगळी नावं आहेत. आता ती नावं नेमकी काय आहेत, कोणती आहेत यावर वेगवेगळ्या चर्चा जरी होत असल्या तरी devendra fadnavisanचा पत्ता मात्र कट होऊ शकतो असे हे 3-4 मुद्दे आपल्याला सांगता येतात. आता खरोखरच त्यांचा पत्ता कट केला जाईल का याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि त्यांच्या जागेवर नेमकं कोण मुख्यमंत्री होऊ शकतं याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.